नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, तुमच्यापैकी किती जणांना असं वाटतं की आपल्या घरात कधीकधी नकारात्मक ऊर्जा जाणवते, अडचणी येत आहे, मानसिक तणाव किंवा इच्छापूर्तीच्या बाबतीत अडथळे येत आहे? मग काळजी करू नका. ज्योतिषशास्त्रात असे अनेक छोटे छोटे उपाय आहेत जे तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडवू शकतात आणि आजचा हा उपाय त्यापैकीच एक आहे. लवंगाची जोडी. होय, लवंग फक्त स्वयंपाकघरातच नाही तर ज्योतिषशास्त्रातही खूप शक्तिशाली मानले जाते. पण हा लवंगाच्या जोडीचा उपाय कसा करावा, कधी करावा, चला याबद्दल जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार घराच्या देवघरात लवंग ठेवण्याचे अनेक दैवी फायदे आहेत. यामुळे आपल्या घरात दैवी ऊर्जा वाढते आणि घरात सकारात्मक बदल घडतो असं सांगितलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार आपण लवंगाचे 5 आश्चर्यकारक फायदे करू शकता. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह कायम टिकून राहण्यासाठी हा उपाय केला जाऊ शकतो. कारण लवंग ही सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. कारण जेव्हा तुम्ही भक्तीनं घरातील देवघरात लवंगाची जोडी अर्पण करता तेव्हा ती आपल्या घरात शांती आणि आनंद पसरवते असं म्हणतात. शिवाय नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात एक सुंदर शांत वातावरण तयार होतं. खूप छान आहे ना हा उपाय? आणि अगदी साधा सोपा आहे, कारण लवंग ही आपल्या घरात सहज उपलब्ध होऊ शकते. म्हणून यापुढे तुम्ही कधीही देवघरात पूजा करायला बसलात तर 2 लवंगांची जोडी आवर्जून अर्पण करावी. यामुळे नक्कीच तुम्हाला चमत्कार अनुभवायला मिळेल. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्रहदोषाचा नाशसुद्धा होतो. ज्योतिषशास्त्रात लवंगाचा संबंध शुक्र आणि गुरुग्रहांशी आहे. जर तुमच्या कुंडलीत हे ग्रह कमकुवत असतील तर लवंगाची जोडी देवघरात ठेवल्यानं दोष शांत होतात. त्यामुळे आयुष्यातील अडथळे कमी होतात आणि आपल्याला मानसिक शांती मिळते. एवढंच नाही तर या उपायाने इच्छापूर्तीही होते म्हणे. तर अशी श्रद्धा आहे की आपल्या देवघरात खऱ्या मनानं लवंगाची जोडी अर्पण केली तर यामुळे आपल्या इच्छा पूर्ण होण्याची शक्यता वाढते. मग ती इच्छा नोकरीची असेल, लग्नाची असेल किंवा कोणतीही इच्छा असेल. अगदी आपल्या मनातील खास इच्छा जरी आपण मागितली तर ती पूर्ण होण्यास नक्कीच मदत मिळते. एवढंच नाही तर लवंग आणि संपत्ती यांचाही खूप जवळचा संबंध आहे. वास्तुशास्त्रानुसार घरातील देवघरात लवंग ठेवल्यानं आर्थिक स्थैर्य मिळतं, नवीन उत्पन्नाचे मार्ग उघडतात, व्यवसायात वाढ होते, नोकरीत बढती यांसारख्या संधी मिळू शकतात. तर मंडळी, हा आहे आपल्या आर्थिक प्रगतीचा सोपा उपाय. शिवाय लवंग केवळ आध्यात्मिकच नाही तर आपल्या आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. ती ठेवल्यानं आजारापासून संरक्षण मिळतं, तणाव आणि चिंता कमी होते आणि आपल्याला मानसिक शांती मिळू शकते. पण हे उपाय करताना काही महत्त्वाचे नियम पाळायचे असतात, जेणेकरून तुम्हाला त्याचा पूर्णपणे फायदा मिळेल. मग त्यासाठी काय करावं? लवंग स्वच्छ असावी आणि शुद्ध असावी. आपण ही दोन लवंगांची जोडी घेतली तर ती भक्तिभावानं अर्पण करावी. मनात श्रद्धा आणि सकारात्मक ऊर्जा असू द्यावेत. लवंग देवताच्या चरणी किंवा देवघरात एका छोट्या पात्रात नियमित ठेवावे आणि नियमित ही लवंग बदलावी. न जमल्यास साधारणपणे 15 ते 30 दिवसांनी नवीन लवंग ठेवावी, जेणेकरून तिची शुद्धता कायम टिकून राहील. मात्र शुक्रवार किंवा गुरुवार हा उपाय सुरू करण्यासाठी हे दिवस शुभ मानले जातात. तर मंडळी, आजच आपल्या घराच्या देवघरात लवंगाची जोडी नक्की ठेवा आणि अनुभवा सकारात्मकता, समृद्धी आणि शांतीचा सुंदर प्रभाव. हा छोटासा उपाय आपल्या आयुष्यात मोठे बदल घडवू शकतो. धन्यवाद.